बरेच पेशंट शुगरच्या गोळ्या चालू असतात, पथ्य पाळत असतात आणि सगळ्या गोष्टी नॉर्मल असूनही त्यांची शुगर नियंत्रणात येत नाही किंवा सगळ्या गोष्टी करून उपाय करूनही शुगर नियंत्रणात येत नाही. त्या पाठीमागे सर्वात महत्त्वाचं आणि एक मोठं कारण समोर आलेलं आहे. ते कारण म्हणजे ज्यावेळी एखादा मधुमेह रुग्ण, शुगरचा पेशंट्स लॅबोरेटरीमध्ये शुगर टेस्टिंगसाठी जातो, तर शुगर टेस्टिंगसाठी गेल्यानंतर डॉक्टर सर्वप्रथम पेशंट्सला फास्टिंग आणि पोस्ट मील शुगर टेस्ट करण्यासाठी सांगतात. आता हे फास्टिंग आणि पोस्ट मील शुगर काय असते, तर साधारणपणे पहा, ज्याला आपण फास्टिंग आणि पोस्ट मील टेस्ट करतो, आता हे पोस्ट मील असेल किंवा पोस्ट प्रांडियल असेल तर यामध्ये डिफरन्सेस काय आहेत किंवा ह्या दोन शुगर टेस्ट करण्यापाठीमागं कारण काय, तर इथं बरेच पेशंट चुकतात आणि यामुळे आता एक लक्षात घ्या, माझं असं वैयक्तिक मत आहे, मी साधारणपणे सात ते आठ वर्षापासून जेवढे पेशंट्स बघितले, जेवढ्या पेशंट्सच्या फास्टिंग पोस्ट मीलचे रिझल्ट टेस्ट केलेत, यामध्ये एक गोष्ट कॉमन आहे, पेशंट एक चूक हमखास करतात ज्यामुळे त्यांचं डायबिटीस मॅनेजमेंट चुकतं आणि शुगरचं हे जर मॅनेजमेंट चुकलं, हे जर रिझल्ट जर चुकीचे आले तर कुठलाही जगातला डॉक्टर तुमच्या शुगरला, तुमच्या डायबिटीसला, तुमच्या ह्या शुगरच्या रिडिंग्सला मॅनेज करू शकणार नाही किंवा शुगरला नियंत्रणात आणू शकणार नाही. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा रोल काय आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि शुगर तपासणीला जाते वेळेस काय काळजी घ्यायची आहे आणि आपल्याला काय करायचं जेणेकरून रिझल्ट्स तुमचे प्रॉपर येतील आणि रिझल्ट प्रॉपर आल्यानंतर त्या रिझल्टवरून तुमचा जो डोस आहे तो डोस ठरणार आहे, तुमच्या गोळीचा जो पॉवर ठरणार आहे त्यावरून ठरणार आहे. तर एक कसं ठरतं हे सांगू मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आता जसं की आपण फास्टिंग आणि पोस्ट मील शुगरच्या नेहमीच्या रुग्णांना माहीतच असेल की ह्या टेस्ट करते वेळेस की फास्टिंग जर असेल तर फास्टिंगसाठी साधारणपणे मिनिमम आठ ते दहा तास, मिनिमम आठ ते दहा तास म्हणजे रात्रीपासून काहीच खायचं नाही, एम्प्टी स्टमक असलं पाहिजे, पूर्णपणे फास्टिंग असलं पाहिजे ब्लड देण्यासाठी. ठीक आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, पोस्ट मील ज्यावेळेस सॅम्पल देतो म्हणजे जेवण केल्यानंतर after meal दीड ते दोन तासाच्या दरम्यान ब्लड सॅम्पल देणं गरजेचं आहे. पण यामध्येही पेशंट्स काय चूक करतात आणि त्यामुळे रिझल्ट्स काय वेगळे येतात ते आपण या ठिकाणी बघणार. तर साधारणपणे पहा, सुरुवातीला जर बघायचं म्हणलं तर fasting sugar एक सरासरी जर पाहायचं म्हणलं तर ऐंशी ते एकशे दहा मिलीग्राम प्रत्येकी डेसिलिटर ब्लड इतकी असली पाहिजे नॉर्मली कंट्रोलमध्ये, ज्याला आपण शुगर म्हणतो. आणि पोस्ट मिलची शुगर असली पाहिजे नॉन डायबिटिक पेशंटचं चालू होतं. ठीक आहे, डायबिटिक पेशंट तुम्हाला जर शुगर असेल, मधुमेह रुग्ण असाल तर शुगरच्या रिडिंग्स त्याच्यापेक्षा अधिक असतील, ठीक आहे, त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही. पण जर शुगरची जर रिडिंग यापेक्षाही कमी असेल तर ते वेल अँड गुड आहे, ठीक आहे, कंट्रोल आहे. तर या ठिकाणी आपण बघूया पोस्ट आफ्टर मिलची जी शुगर आहे ते साधारणपणे up to one sixty milligram per decilitre इतकी असते. आता प्रश्न आहे की फास्टिंग आणि पोस्ट मील का टेस्ट करायचं, या व्यतिरिक्त आणखीन एक शुगर टेस्ट करण्याची मेथड आहे ज्याला आपण म्हणतो रँडम शुगर. आता ही जी रँडम शुगर आहे रँडम शुगरचा अर्थ होतो, आता हे तिन्ही शुगर आपण बघून घ्या. fasting sugar म्हणजे एम्प्टी स्टमक, आठ ते दहा तास एम्प्टी स्टमक राहिल्यानंतर हे पोस्ट मील आफ्टर म्हणजे साधारणपणे दीड ते दोन तासामध्ये ब्लड देऊ शकतात. प्रत्येक ठिकाणचा क्रायटेरिया वेगळा असू शकतो, दीड ते दोन तासामध्ये म्हणजे साधारणपणे एक स्टँडर्ड टाईम बघायचा म्हटलं तर दीड तासानंतर जेवण केल्यानंतर, ज्यामध्ये काही गोड वगैरे न खाता दैनंदिन जेवढं आपण जेवण असतं त्याच ठराविक प्रमाणे आपण जेवण करून रक्त देऊ शकता. आता हे रँडम शुगर जे आहे याचा कोणताही ठराविक कालावधी नाही, कोणताही स्पेसिफिक टाईम पिरियड नाही की ह्याच टायमिंगमध्ये रक्त द्यायचं असते. कधीही इन केस ऑफ इमर्जन्सी तुम्ही कधीही टेस्ट करू शकता. रँडम शुगरसुद्धा तुमची साधारणपणे वन फोर्टीच्या अंडर असली पाहिजे, वन फोर्टीच्या अंडर असली पाहिजे, तर हे अंडर कंट्रोल असं आपण म्हणू शकतो. आता मेन मुद्द्यावर आपण वळूया की नेमकं शुगर टेस्ट करायला जाते वेळेस काय काळजी घ्यायची. बऱ्याच पेशंटचा एक प्रश्न हमखास असतो. आता बऱ्याच पेशंटचं मी होम कॉल करतो, घरी जाऊन त्यांचे सॅम्पल्स कलेक्ट करतो, त्यावेळेस त्या पेशंटचं एक म्हणणं असतं, ते कॉल करतात की सकाळपासून आम्ही पाणीही पिलेलं नाही, लवकर ब्लड सॅम्पल द्यायचं म्हणून, फास्टिंग ब्लड सॅम्पल द्यायचं म्हणून. फास्टिंगचा अर्थ या ठिकाणी फक्त आणि फक्त एवढाच आहे की तुम्हाला उपाशीपोटी सकाळी राहायचं एवढं खरं आहे, पण तुम्ही पाणी पिऊ शकता, पाण्याव्यतिरिक्त दुसरं काहीही नाही घ्यायचं. पाणी पिला तर काहीच त्यामध्ये तुमच्या रिझल्ट्समध्ये इंटरफेअर होणार नाहीत किंवा त्याच्यामध्ये काही चेंजेस येणार नाहीत. तर तुम्ही you can drink water only, okay. तर तुम्ही फक्त पाणी पिऊ शकता, तर या ठिकाणी तुम्ही पाण्याव्यतिरिक्त काहीच घ्यायचं नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस ते ब्लड सॅम्पल देतात, ब्लड सॅम्पल दिल्यानंतर आतमधला जो पिरियड आहे, नंतर पोस्ट मिलचं सॅम्पल देण्याच्या आतमधला जो टाईम पिरियड आहे त्यामध्ये काहीच खायचं नाही, फक्त एक जेवण करायचं, ज्याला आपण स्टँडर्ड मील म्हणतो. आणि हे जेवण असं असलं पाहिजे रोजच्यासारखंच, जे तुम्ही दररोज जेवता सेम त्याच पद्धतीनं जेवायचं, ठीक आहे, त्याच्यामध्ये वेगळं काही नाही. आता रोज तुम्ही पोटभर जेवत असाल, बरेच पेशंट्स बाहेर गावून रुग्ण आमच्याकडे येतात टेस्ट करण्यासाठी, मग ते काय करतात, डबा घेऊन येत नाहीत सोबत, त्या केसेसमध्ये ते थोडासा हलका नाश्ता घेतात आणि ह्याचा परिणाम ह्या रिझल्टमध्ये दिसून येतो. जे त्यांचा डेलीचा रिझल्ट आहे तो रिझल्ट नाही, आज रिझल्ट थोडासा वेगळा आहे, तो लोअर रिडिंग घेतील, कारण ते दररोज घरी पोट भरून खातात आणि जेवल्यानंतरचे शुगर त्यांची अधिक असते. आणि आज त्यांनी जर थोडंसं हलका आहार घेतला असेल तर नक्कीच त्याच्यामध्ये शुगरच्या रिडिंग्स कमी येणार आहेत. तर हे टाळायचं. रक्त देते वेळेस त्याच कंडिशन असल्या पाहिजे, सेम जे तुम्ही डेली म्हणजे डेली तुमची रुटीन आहे सेम त्याच पद्धतीने जेवण केलं पाहिजे. आता बरेच पेशंट एक चूक महत्त्वाची करतात या ठिकाणी. आता कोणती चूक करतात, जेवण करून ज्यावेळेस सॅम्पल देतात, सपोज एखाद्या पेशंटची शुगर रिडिंग आलेली आहे one fifty six one fifty six milligram per decilitre एवढी रिझल्ट आलेली आहे, तर हे पेशंट्स काय करतात माहिती आहे का, एक चूक महत्त्वाची करतात. पेशंट्स ज्यावेळेस हे रिझल्ट टेस्ट करतात त्यावेळेस रिझल्ट यांचा वाढून येतो, डॉक्टरांकडे जातात, रिझल्ट दाखवून गोळ्या वगैरे घेतात आणि नंतर ज्यावेळेस फॉलोअपला येऊन टेस्ट करतात त्यावेळेस शुगर खूप कमी झालेली असते त्यांची, शुगर बऱ्यापैकी क कमी होते. ते म्हणू शकतात की एवढा डिफरन्सेस नाही आहेत, एवढा डिफरन्सेस कशा पद्धतीने. आता त्या पाठीमागं सर्वात महत्त्वाचं कारण आहे, ही टेस्ट करण्याच्या दिवशी पेशंट काय करतात, स्वतःचं डोकं लावतात. हे डोकं आपल्याला लावायचं नाही. त्यांना डॉक्टरांनी गोळी चालू केलेली असते, जी गोळी जेवण केल्यानंतर खायची जी टॅबलेट असते ती टॅबलेट त्यांनी टेस्टिंगच्या दिवशी घेतच नाहीत, टेस्टिंगच्या दिवशी टॅबलेटच घेत नाहीत. हे टाळायचं. टॅबलेट जर तुम्हाला डेली जेवणानंतर गोळी चालू असेल तर गोळी खायची आणि त्यानंतरच शुगर टेस्ट करायचे. आता काय होतं या ठिकाणी सांगेल, जर तुम्ही गोळी न खाता शुगर टेस्ट केली या दिवशी तर काय परिणाम होईल याचा? नक्कीच शुगरची रिडिंग वाढून येईल. आता शुगरची रिडिंग वाढून आली याचा अर्थ समजा वन फिफ्टी सिक्स असेल किंवा या ठिकाणी आपण टू फिफ्टी सिक्स गृहीत धरूया, टू फिफ्टी सिक्स शुगरची रिडिंग आहे, तर डॉक्टरांना काय वाटतं? डॉक्टरांना तर माहिती आहे की ह्या पेशंटला शुगरची गोळी चालू आहे. शुगरची गोळी खाऊन शुगरची गोळी चालू असेल त्या पेशंटची शुगर एवढी वाढली आहे म्हणजे डॉक्टर काय करतील त्या केसेसमध्ये, इन that case doctor त्या ठिकाणी त्या गोळीचा पॉवर वाढेल किंवा गोळीचा डोसेज किंवा जे काही चालू आहे इन्सुलिन वगैरे ते त्याचा डोसेज ते वाढवतील आणि त्यामुळे डायबिटीस मॅनेजमेंट चुकतं. पेशंट्सला काय वाटतं? पेशंट्स म्हणतात जर गोळी खाऊन आलं तर शुगर कमीच दाखवेल ना मग. अरे हो, पण तुम्ही दररोज गोळी खाताच ना, मग ती जी कंडिशन असते ब्लडमधली ती कंडिशन डॉक्टरांना ट्रेस करायची असते. डॉक्टरांना हे फास्टिंग आणि पोस्टमील टेस्ट करण्यापाठीमागचं एकच कारण आहे. फास्टिंग म्हणजे तुम्ही एकदम पूर्ण पोटात काहीच जरी नसेल आठ दहा तासासाठी तर कमीत कमी किती कमीपर्यंत जाऊ शकते तुमची शुगर हे बघायचं असतं. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही जेवण करता पोटभर तर जेवण केल्यानंतर एक ते दीड तासामध्ये सर्वात अधिक लेवल जातो शुगरचा ब्लडमधला, म्हणजे जास्तीत जास्त शुगर किती वाढू शकते हे बघायचं असतं. कमीत कमी किती आणि जास्तीत जास्त किती शुगर होऊ शकते ब्लडमधली हे ट्रेस करण्यासाठी फास्टिंग आणि पोस्टमील ह्या टेस्ट त्या ठिकाणी मुळात केल्या जातात. तर या पद्धतीनं आपल्याला शुगर टेस्ट करते वेळेस ह्या आत्तापर्यंत सांगितलेले जी काही प्रिकॉशन्स आहेत हे प्रिकॉशन्स आपल्याला घ्यायचे आहेत. या व्यतिरिक्त आणखीन काही अडचण असेल तर आपण कॉमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. धन्यवाद.